नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी, अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासाठी आहे. राज्यातील ग्रामविकास विभागाने दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या परिपत्रकानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना जिल्हा परिषद येथील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चित करताना एक वेतनवाढ देण्याबाबत पुढीलप्रमाणे हे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरील परिपत्रकाद्वारे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व पालघर, रत्नागिरी, गडचिरोली, अहमदनगर, कोल्हापूर व सोलापूर वगळून यांना प्रतिद्वारे कळवण्यात आलेले आहे. सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार पदवीधर वेतन श्रेणीमधील पदवीधर प्राथमिक शिक्षक या पदावरून पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती मिळाल्यानंतर काही जिल्हा परिषद वेतन निश्चिती करताना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी नियम अकरा एक अ नुसार पदोन्नतीची एक काल्पनिक वेतनवाढ देत नसल्याचे महाराष्ट्र राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघ व काही माननीय विधानसभा विधान परिषद यांच्या पत्रान्वये शासनाच्या निदर्शनास आल्याने याबाबत सर्व समावेशक सूचना देण्याबाबतचा प्रस्ताव शासन स्तरावर विचाराधीन होता. पदवीधर प्राथमिक उप मुख्याध्यापक पदाचे व केंद्रप्रमुख पदाचे उपरोक्त नमूद कामकाज लक्षात घेता पदवीधर प्राथमिक शिक्षकास पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर त्याच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यांमध्ये निश्चितपणे वाढ होते. त्यामुळे पदवीधर प्राथमिक शिक्षकास पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नती मिळाल्यानंतर पदोन्नती स्वीकारल्यानंतरचे वेतन निश्चित करताना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम अकरा एक तरतुदीनुसार एक वेतनवाढ देऊन त्याची वेतन निश्चिती करण्यात यावी. जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळांमधील पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर प्राथमिक मुख्याध्यापक अथवा केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिल्यानंतर वेतन निश्चिती करताना एक वेतनवाढ देण्याबाबत संदर्भाधीन पत्रान्वये मागवलेली आपल्या कार्यालयाची माहिती ही अद्याप अप्राप्त आहे. तरी सदर माहिती संदर्भाधीन पत्रात नमूद केलेल्या विहित विवरणपत्रामध्ये तात्काळ शासनास सादर करावी ही विनंती सदरील परिपत्रकान्वये करण्यात आलेली आहे. सदरील परिपत्रक यासोबत जोडण्यात आले, कृपया आपण ते पाहू शकता. अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.